बारामतीतील Phaltan Road परिसरात असलेल्या एका भंगारच्या गोदामाला भीषण आग लागली. गेल्या तासाभरापासून ही आग धुमसती. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न त्यांच्याकडून केले जात आहेत. तेव्हा ही आग नेमकी कशामुळे लागली, का लागली याचं कारण सध्या कळू शकलेलं नाही. अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये धुराचे लोट जे आहेत ते सर्वत्र पसरलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या आजूबाजूला जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, तिथून वाहन चालकांना देखील गाड्या चालवताना त्रास होत असल्याची देखील माहिती मिळते. बारामतीतलं हे सगळं भंगार गोदाम आहे. Phaltan Road परिसरातलं हे भंगाराचं गोदाम आहे आणि इथेच या गोदामाला भीषण आग लागली.
किती वाजता लागली आग साधारण? 9:15 ना?
तेव्हा.